तळोदा तालुक्यातील धवळीविहीर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रोझवा प्लॉट येथे पूल नसल्यामुळे मृतदेहला नदीच्या वाहत्या पाण्यातून नेण्यात आलं. पाण्याच्या प्रवाहातून मृतदेह नेण्याची वेळ आली आहे. नदीत पाण्याचा प्रवाह अधिक वेगाने असल्याने दोरच्या साह्याने स्मशानभूमीपर्यंत मृतदेह नेण्यात आला. नदीच्या काठावर 2 तास थांबून नदी पार केली. तळोदा तालुक्यातील रोझवा प्लॉट गावालगत नदीवर पूल नसल्याने पुरातून अंत्ययात्रा नेण्याची वेळ आली. तळोदा तालुक्यात सातपुड्यात व पायथ्यालगत जोरदार पाऊस झाला. यामुळे गाव शिवारातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. तळोदा तालुक्यातील रोझवा प्लॉट येथे एका व्यक्तीचे निधन झाले होते. अंत्ययात्रा घेऊन स्मशानभूमीकडे निघाले. मात्र वाटेतील नदीला पूर आल्याने अंत्ययात्रा रस्त्यातच थांबली. 2 तास नदी काठी बसून पूर ओसरण्याची वाट पाहिली. नदीच्या पुराचे पाणी काही कमी होईना. मात्र गावातील नागरिकांनी पाण्याचा अंदाज घेऊन पुढे जाण्याचा निर्णय घेतला. नाल्याच्या दोन्ही काठी दोर बांधून मानवी साखळी करत पुरातूनच अंत्ययात्रा स्मशानभूमीत पोहोचली. या घटनेमुळे पावसाच्या परिस्थितीत नागरिकांना येणाऱ्या अडचणी समोर आल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी दाखवलेल्या एकजुटीमुळे अंत्यसंस्कार वेळेत पार पडले. तळोदा तालुक्यातील रोझवा प्लॉट येथील ही घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाने लक्ष घालावे, नदीवर पूल बांधावा अशी मागणी होत आहे.